चहाचं आणि आपलं नातंच थोडं वेगळं. थकल्या भागल्या जीवाला करते ताजेतवाने. सकाळची सुरुवात होते गोड चहाने. दिवसभराची कामे होतात मग उत्साहाने. वयोवृद्ध लोकांचा हा असे जीव की प्राण चहाशिवाय जीवन मग भासे खूप उदास. पाहुणे आले की पहिला असतो मान चहाचा, तो तर भाग आहे. आपली परंपरा जपण्याचा साऱ्यांचाच असतो प्रयत्न. जीवनी वाढो चहाप्रमाणे गोडी कपभर चहाने सुद्धा माणूस माणसाला जोडी. चहाचे नि आपले नातेच थोडे वेगळे. थकल्या भागल्या जीवाला करते ताजेतवाने. चहाबरोबरच सोबत थोडा अल्पोपहार म्हणजे समोसा. साईराम अमृततुल्य आणि स्नॅक्सचा भव्य उद्घाटन सोहळा माजी महापौर विनायक पांडे यांच्या हस्ते 18 डिसेंबर 2023ला संपन्न झाला. नाशिकमध्ये साईराम अमृततुल्य आणि स्नॅक्स या नावाने चहाचा स्वतःचा व्यवसाय सुरू केला असून अतिशय कमी गुंतवणूक करत चहाचा व्यवसाय करता येतो. हे साईराम अमृततुल्य आणि स्नॅक्स यांच्या पुण्यातील 10 रुपयात चहा आणि समोसा आता नाशिककरांना शिवाजी महाराज उद्यान, शालिमार, Nashik या ठिकाणी मिळणार आहे. याबाबत अधिक माहिती nashik lokshahi न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना साईराम अमृततुल्य आणि स्नॅक्स चहाचे संचालक यांनी दिली.
साठी उपस्थित आमचे चाळीसगावचे शिवसेनेचे नगरसेवक आदरणीय श्यामलाल कुमावत, माझे बालपणीचे मित्र जनलक्ष्मी बँकेचे संचालक आणि भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय संजयजी चव्हाण, शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख सुनील भाऊ जाधव, त्याचबरोबर रवींद्र पाटील, हस्ती ताटिया, कल्पेश जाधव आणि या ठिकाणी जमलेले सगळे माझ्या नाशिककर बंधूंनो, खरं तर आज आपण बघितलं नाशिकमध्ये अनेक वेगवेगळे हॉटेल्स, मोठमोठे रेस्टॉरंट हे निर्माण होत आहे. खरं तर या ठिकाणी अँकरसुद्धा पुण्याहून आलेले. पहिले असं म्हणायचं का Pune तिथे काय उणे, आणि सगळे खवय्ये जर बघितले तर Mumbai, Thane, Pune. पण आता आम्ही पण कमी नाही आहे, आम्ही नाशिककर पण कमी नाही आहे. नाशिकमध्ये ज्या ज्या ठिकाणी आपण हॉटेल झाले, आपण बघितलं का आता लोकांची रांग लागायला लागलेली. नाशिकमध्ये चांगले खवय्ये झालेले.